आज या ठिकाणी आपल्या भ्रष्टाचार या संघटनेच्या वतीनं आपण नेमकं कुठल्या विषयाच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे?
आपण आज लोक आंदोलन न्यास यांच्या वतीने अ, सहदुय्यम निबंधक यांच्या कार्यालयामध्ये गैरकारभार करून भ्रष्टाचार करत आहेत. जे काही नियमात बसत नाहीत अशा रजिस्ट्री खरेदी खत अ, चालू आहेत. नगर अ, तुकडेबंदीचा कायदा आहे जो की नगरपालिका महानगरपालिका हद्दीत वीस आर अ, वीस गुंठेच्या आत शेतजमीन म्हणून ते अ, दस्त होत नाहीत. परंतु हे सामूहिक शेतीच्या नावाखाली दहा दहा गुंठे, पंधरा गुंठे, चौदा गुंठे अशा पद्धतीचे सामूहिक शेती म्हणून प्लॉटिंग करत आहेत. त्याच्यामुळं शासनाचं पण मोठं नुकसान होतं आहे आणि हे काही ठराविक लोकांचेच ते दस्त नोंदणी होतात, वारेमाप पैसे त्या ठिकाणी द्यावे लागतात. जेणेकरून ते जमीन शेतजमीन नसताना पण ते जमीन नगरपालिकेच्या हद्दीत येते, प्लॉटिंगची जमीन आहे, त्याचबरोबर खडकाळ रानावर जमीन आहे आणि काही अ, अधिकाऱ्यांच्या संगनमताने त्या ठिकाणी पीक पेरा, ऊस नोंदणी वगैरे केली जाते. त्याच्यामध्ये भरपूर असा अ, भ्रष्टाचार रजिस्टर ऑफिसला होत आहे. त्याच्यामुळे आपण अ, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे. ह्याच्यापूर्वी आपण सात दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, मुद्रांक अधिकारी यांच्याकडे निवेदन दिले होते की हे तात्पुरते कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक जे की अ, बसवता येत नाहीत रजिस्ट्री नोंदणीसाठी, पण ते बसवून हे असा भ्रष्टाचार घोटाळे केले जातात, गैरकारभार केला जातो, त्यांना तात्पुरता चार्ज दिला जातो आणि हे असे आ- त्याच्यानंतर फायनल लेआउट नाहीत अशा ठिकाणचे पण रजिस्ट्री बंद आहेत. परंतु अ, हे तात्पुरते जे बसवले जातात आठवड्यातून, महिन्यातून, पंधरा दिवसातून एक वेळेस, ते सगळे घोटाळ्याचे कामं करण्यासाठी बसवले जातात. त्याचे जी आर पण आपण जोडून दिले आहेत, तुकडेबंदीचा कायद्याचा आहे जी आर. असे बरेच दस्तखत नोंदणी केलेले अ, कर्मचारी विशाल दाते यांच्याबद्दल आपण पाठीमागच्या एक दोन महिन्यापूर्वी निवेदन दिले होते, परंतु त्याच्या निवेदनावर कोणतीही कारवाई न केल्यामुळे आपण जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देत आहोत.
असे काय बनावट दस्त किंवा ते सामूहिक शेतीचे जे प्रकार तुम्ही म्हणताय तसे दस्ताची नोंदणी झालेले काय कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत का?
हो, आपण ते अ, नंतर न माहिती अधिकारात अ, किंवा नकलेच्या अर्जातून अ, बरेचसे कागदपत्र आपण माहिती करून घेऊनच नंतर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत. त्याचबरोबर टेन टू ट्वेंटी लेआउट म्हणजे फायनल लेआउट नसताना पण बरेच खरेदी दस्त होत आहेत. त्याच्याबरोबर वर्ग दोनचे प्लॉट हे नजराणा भरल्याशिवाय अ, दस्त होत नाहीत, ते पण सगळ्या पायधुळीत उडवलं जात आहे. त्याच्याबरोबर अ, जे नगर रचनाकार यांचे सहमतीशिवाय प्लॉटिंग प्लॉटचे विभाजन के केले जाऊ शकत नाही, ते पण असे प्लॉट विभाजन केले आहेत त्यांनी, मनमानी कारभार चालू आहे. त्याबद्दल आपण त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. हे सगळं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगनमताने चालू आहे. हे त्यांच्या नजरेस आणून दिले आहे, तरी पण त्यांनी काही कारवाई केलेली नाही.